आज दिवाळीच्या पहिल्या दिवसानिमित्त त्याचप्रमाणे युवा सेनेच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून श्री मदर तेरेसा अनाथ आश्रम चिंबळी येथे खेड तालुका युवा सेनेच्या वतीने दिवाळीचा फराळ, फटाके, पंती आदी वस्तू तेथील अनाथ मुलींना देऊन त्यांची दिवाळी आनंदात व गोड जावी यासाठी प्रयत्न करण्यात आले. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, सचिव वरुण सरदेसाई, पुणे जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सचिन आहिर, आमदार बाबाजी काळे, जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचे खेड तालुका युवा सेनेचे अध्यक्ष श्रीकांत भाऊ यांनी सांगितले. युवा सेनेचे तालुका प्रमुख श्रीकांत सोनवणे यांनी सांगितले की शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या वाक्याला प्रेरित होऊन आज युवा सेनेचा वर्धापन दिन व दिवाळीचा पहिला दिवस असल्यामुळे या अनाथ मुलींचे मोठे भाऊ यांना त्यांनी आम्ही सर्वजण त्यांच्या समवेत दिवाळी साजरी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. येणाऱ्या काळातही या मुली अनाथ नसून आम्ही युवा सैनिक या मुलींचे मोठे भाऊ आहोत व त्यांना लागणाऱ्या वस्तू किंवा अडचणींच्या प्रसंगी आम्ही त्यांच्या समवेत उभे राहू अशी माहिती दिली. या कार्यक्रमाला कुरळी गावचे माजी सरपंच सागर बागडे, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील कांबळे, उद्योजक संदेश सोनवणे, चेतन वाघ, शिवाय सोनवणे व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या उपक्रमाचे अनेक स्तरातून कौतुक होत आहे व तेथील मुलींच्याही चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे.
सर्वांना हॅपी दिवाळी. दादांनी नेहमीप्रमाणेच आज आपल्याकडे पुन्हा एकदा दिवाळी सेलिब्रेशनसाठी आले आहे. आब- आमच्यासाठी सर्वात प्रथम फटाके आणले फोडायला. सगळ्यात पहिल्यांदा फटाके त्यांनीच आणले आहे. आम्हाला सगळ्यात मोठा आकाशकंदील आणून दिले, म्हणून फराळ आणले, मिठाई आणले, ते त्यासाठी दादांचे खूप खूप आभार.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.